तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जगप्रसिद्ध लोणार सरोवरात असलेल्या धारातीर्थ गोमुख धारेखाली भाविकांना श्रावण मासानिमित्त कावड जलस्रोत घेऊन जाण्यासाठी आणि अंघोळ करण्यासाठी हे स्थळ खुले करावे, अशी मागणी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांच्याकडे केली आहे. सरोवर परिसरात असलेले धारातीर्थ गोमुख भाविकांसाठी श्रद्धेचे ठिकाण आहे. या गोमुखातून पडणाऱ्या पाण्याखाली अनेक भाविक श्रावण मासानिमित्त आंघोळ करत असतात. परंतु पुरातत्व विभागाकडून कोरोनाच्या काळामध्ये लावलेले निर्बंध अजूनही हटवण्यात आलेले नसल्याने भाविकांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. त्यामुळे हे धारातीर्थ आंघोळीसाठी आणि कावड जलस्रोतासाठी खुले करण्याची मागणी नामदार प्रतापराव जाधव यांच्याकडून करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.